स्वातंत्र्यानंतर पहिल्यांदाच देशात जातनिहाय जनगणना होणार. मोदी सरकारचा महत्त्वाचा निर्णय. पुढच्या जनगणनेसोबतच होणार जातनिहाय जनगणना. 2025-26च्या साखर हंगामासाठी ऊसाचा FRP ठरला. केंद्रीय मंत्रिमंडळ बैठकीत 355 रुपये प्रति क्विंटल दर निश्चित. 400 रुपयांनी FRP वाढल्याची केंद्रीय मंत्री अश्विनी वैष्णव यांची माहिती. पुढच्या 24 ते 36 तासात भारत पाकिस्तानवर हल्ला करण्याच्या तयारीत, पाकिस्तानचा मंत्री अताउल्ला तरार याचा दावा. पाकिस्तानात भीतीचं वातावरण असल्याचीही मंत्र्याची माहिती. पहलगाम दहशतवादी हल्ल्यानंतर काँग्रेस हायकमांडकडून नेत्यांसाठी मार्गदर्शक सूचना जारी. माध्यमांमध्ये वक्तव्य करताना शिस्त बाळगणे, वाद टाळण्याचे आदेश. निर्देशांचं उल्लंघन केल्यास शिस्तभंगाच्या कारवाईचा इशारा. दहशतवादाविरुद्ध कारवाईची पद्धत, लक्ष आणि वेळ लष्करानं ठरवावं. उच्चस्तरीय बैठकीत पंतप्रधान मोदींनी लष्कराला दिलं पूर्ण स्वातंत्र्य. तर दहशतवादाला चिरडून टाकणं हा आमचा राष्ट्रीय संकल्प, मोदींचं विधान. पाकिस्तानकडून काश्मीर खोऱ्यातल्या 5 भागात अंधाधुंद गोळीबार. नौशेरा, सुंदरबनी, अखनूर, बारामुल्ला आणि कुपवाडामध्ये गोळीबार. पाकिस्तानकडून सलग 6व्या दिवशी शस्त्रसंधीचं उल्लंघन. देवेन भारती मुंबईचे नवे पोलीस आयुक्त. विवेक फणसाळकर यांच्याकडून स्वीकारली मुंबई आयुक्तपदाची सूत्र. ऑगस्टमध्ये महासंचालकपदी बढती होणार. 2028मध्ये निवृत्त होणार देवेन भारती. अक्षय्य तृतीयेनिमित्त पुण्यात दगडूशेठ हलवाई गणपती मंदिरात आंब्यांची आरास. दगडूशेठ गणपतीला 11,000 आंब्यांचा महानैवेद्य. तर Nashik आणि सोलापुरातही गणपतीला आंब्यांची आरास. अक्षय्य तृतीयेच्या शुभ मुहूर्तावर सोन्यानं गाठला 1 लाखांचा टप्पा. सोन्याचे दर जीएसटीसह 1,00,631 रुपये प्रतितोळा. आज सरासरी 1,500 वाढ.